म्हणजे केंद्राकडून आज 99,000 मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली. 6 देशामध्ये कांदा निर्यात करणार असल्याचं या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. पण कांदा निर्यातीबाबत शेतकऱ्यांची दिशाभूल असल्याचा आरोप शेतकरी नेते अजित नवले यांनी केला आहे. जुनेच आकडे दाखवून नवी निर्यात असल्याचं भासवलं जातंय का, असा सवाल अजित नवले यांनी उपस्थित केला आहे.
6 देशात कांदा निर्यातीला परवानगी, निवडणुकीदरम्यान मोठा निर्णय. 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस केंद्र सरकारचा हिरवा कंदील. गुजरातला 2000 मेट्रिक टन पांढऱ्या कांद्याच्या निर्यातीची परवानगी. निवडणुकीला कांद्याची फोडणी, विरोधक आक्रमक, मोदी सरकारवर हल्लाबोल. 8 डिसेंबर 2023 रोजी लागू केलेली कांदा निर्यात बंदी अखेर लोकसभा निवडणुकांचं औचित्य साधून अंशतः शिथिल करण्यात आली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हा मोठा दिलासा मानला जातोय. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी खुशखबर. केंद्र सरकारनं 99,150 मेट्रिक टन कांदा निर्यातीस परवानगी दिली आहे. भारतातून जगातील 6 देशांमध्ये आता कांदा निर्यात करता येणार आहे. बांगलादेश, UAE, Bhutan, Bahrain, Mauritius, श्रीलंकेमध्ये हा कांदा निर्यात होईल. कांद्याचे घसरलेले भाव नियंत्रणात येतील, शेतकऱ्यांना 4 पैसे मिळण्याची आशा. मात्र निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सरकार शेतकऱ्यांना भूलथापा देत असल्याची टीका या निर्णयावर कांदा निर्यातदार करतायत.
शिळ्याकडेला ऊस सारखंच आहे. ही जी गोष्ट आहे ही 1-1.5-2 महिन्याआधी जेव्हा गव्हर्नमेंटने केलं तीच गोष्ट आता ते सांगतायत. आमच्या इंडियामध्ये आजचे जे करंट भाव आहेत त्यानुसार साधारणतः $350च्या आसपास ही कॉस्टिंग येते. आणि हे लोक जे आम्हाला जे आमचे जे बायर आहेत त्यांच्याकडनं जे रिपोर्ट आम्हाला मिळत आहेत ते 800 ते 1000 डॉलरप्रमाणे आपली गव्हर्नमेंट त्यांना कोट करते. तर ह्या जमान्यामध्ये त्यांनाही आमचे रेट माहिती असताना एवढे 500-500 600 डॉलरनी त्यांनी का घ्यावे?
तर सरकार जुनेच आकडे दाखवत असून यात नवं काहीच नसल्याचा आरोप किसान सभेच्या अजित नवलेंनी केलाय.
शेतकऱ्यांमधला संभ्रम दूर करावा. खरोखर नव्यानं तुम्ही 99,150 टन कांदा निर्यात करणार आहात की यापूर्वी झालेली निर्यात हीच आता चुकीच्या पद्धतीनं मतदारांच्या समोर ठेवून आम्ही कांद्याला निर्यातची परवानगी दिली असं सांगून मतदानाचं राजकारण करणार आहात, हे जरा त्यांनी स्पष्ट करावं. हे त्यांनी स्पष्ट केलं नाही आणि दिशाभूल केली तर हा आचारसंहिता भंगाचा मुद्दा ठरेलच, परंतु मतदारांची सुद्धा मोठ्या प्रमाणात फसवणूक ठरेल.
एकीकडे लाल कांद्यावरील निर्यात बंदी अंशतः तर दुसरीकडे एकट्या गुजरातला 2000 मेट्रिक टन पांढरा कांदा युरोप आणि मिडल ईस्टमधील देशात निर्यातीस परवानगी दिल्यानं राजकारण चांगलंच तापलंय.
म्हणजे भाकरी महाराष्ट्राची खायची, चाकरी गुजरातची करायची.
ही जर यांची नियत असेल तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याने, शेतकऱ्याच्या लेकराने हा प्रश्न विचारला पाहिजे की जर आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात तुम्ही माती कालवता आणि भलं जर तुम्ही गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याचा करता तर कशाला येता आमच्याकडे मतं मागायला? जा ना सगळं जाऊन गुजरातमध्येच तिकडेच मतं मागा.
2000 मेट्रिक टन गुजरातचा कांदा हा मुंबईच्याच न्हावा शेवा पोर्टर्सवरून, बरोबर ना, परदेशात जाणार. ऐन निवडणुकीत गुजरातच्या व्यापाऱ्यांना आणि ठेकेदारांना मालामाल करण्याचा हा डाव आहे, ही लाच आहे. महाराष्ट्राचा कांदा हा सडतोय, सडवला जातोय, त्याला भाव नाही.
सरकारला फक्त गुजरातच्या शेतकऱ्यांची चिंता, मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं वावडं का, असा सवाल करत विरोधकांनी मोदी सरकारवर हल्लाबोल केलाय.
गुजरात बोलल्याशिवाय यांच्या निवडणुकीला काही सूरच सापडत नाही. आता या ठिकाणी महाराष्ट्रातल्या कांद्याची परिस्थिती, इथल्या कांद्याची उपलब्धता आणि त्यांना त्या ठिकाणी सरकारने केलेली मदत हे संजय राऊत सांगत नाहीत. केवळ गुजरातला काय झालं की त्याची दौंडी पिटायची. आता त्यांना कांद्यातलं काही कळतं का, शेतीतलं काही कळतं का? कांद्याच्या प्रश्नावर एकदा तरी उद्धव ठाकरेंनी कधी बैठक घेतली का, या केंद्राशी समन्वय केला का?
गुजरातचा कांदा किती गोड लागतो, किती चविष्ट आहे, हे तू तुझ्या जरा मालकाच्या कुटुंबाला आणि मालकाला विचार. कारण का काही आठवड्या अगोदर तुझा मालक आणि त्याचं कुटुंब जामनगरमध्ये जाऊन कांदाच खाऊन आलेले आहेत. जेवणामध्ये कांदा टाकून चविष्ट जेवण जेवलेले आहेत अंबानींच्या लग्नाला. तेव्हा तुम्हाला गुजरातचा कांदा तुझ्या मालकाला खटकला नाही.
मविआ नेत्यांनी कांद्याच्या प्रश्नावर मोदी सरकारवर हल्ला चढवताच भाजपच्या नेत्यांनी सुद्धा पलटवार केलाय. ऐन निवडणुकीमध्ये कांद्याच्या मुद्द्याला राजकीय फोडणी दिली जातीये. मात्र याच कांद्यावरील निर्यात बंदी पूर्णतः उठवून मायबाप शेतकऱ्याला सरकार दिलासा कधी देणार हेच पाहणं महत्त्वाचं असेल. नाशिकहून किरण ताजणे, Pudhari News.